जय बाळूमामा मित्रांनो, मी सांगली प्रविण. आता इथं जे आपण आलो आपल्या बापूंपाशी, ही बऱ्याच मला वाटतं 8 ते 9 वर्षापासून इथं बाळूमामाची सेवा करते. तर पहिले आपण यांची ओळख विचारूया. बापू नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगा की आपलं नाव, पत्ता वगैरे.
हे सोलापूर जिल्ह्यात सांगोल तालुक्याचा सुरेश शेंबडे नाव आहे माझं.
हा, आता बाळूमामांच्या सेवेत किती वर्षापासून आहे तुम्ही काय?
तस काय सांगता येत नाही.
हा.
हो, सांगता येत नाही आपलं.
हा. तरी पण म्हणजे हा, मोफत सेवा आहे.
नाही, मोफत सेवा आहे. हो.
हा. मग आता देवाच्या सेवेत आल्यापासून कसं कसं म्हणजे तुमच्या आयुष्यात काय काय घडलंय बाबा?
नाही, चांगलं आनंदानं चाललंय. हे बाळूमामानं आपलं चांगलं केलेलं आहे.
हा, म्हणजे देवाच्या सेवेत आल्यापासून काय बदल झालाय काय म्हणजे?
बदल म्हणजे आपलं चांगलं व्यवस्थित चाललेलं आहे, आनंदानं चाललंय या. आपली ही शेळ्या मेंढ्याची सेवा करतो, आपली काय होईल तशी सेवा आपली चालू आहे. आपल्याला काय मामा करून घेते ते सेवा एवढी करायची. आपण आनंदानं चाललेला आहे. आपली सेवा हाय, रोजच्या रोज आपलं उठायचं, सेवा करायची शेळ्या मेंढ्याची. इकडं वाघरा लुटून घ्यायच्या, बारा भानगडी कासल दी बघायचं, मेंढक्यांचं कमी जास्त बघायचं, ही चालू आहे.
म्हणजे आता हे संपूर्ण म्हणजे देखरेख तुमच्याकडे असते म्हणायचं.
म्हणजे आपलं ही कसं आहे, मामा करून घेतात आपल्याकडं, आपण काय ते मामा आहे की आपण कशाला एवढं मोठं बोलत बसायचं नाही.
हा. म्हणजे समजा आता एखादा नवीन मेंढका आला इथं, बाबा त्याने किती दिवस सेवा केली पाहिजे, कसं काय ते असते बाबा नियम अटी काय?
हो. म्हणजे कसं आहे, त्या मेंढक्याच्या मनानं कोण 10-11 दिवस करते, कोण सव्वा महिना करते, लय तर त्रास असला तर 2 महिने राहते ती. सेवा करून आपली आशीर्वाद नारळ घेऊन जाते ती, पाया पडून आपलं पुजारी आहे.
हा. म्हणजे आशीर्वाद नारळ किती महिने सेवा केल्यानंतर भेटतो काय कसं?
सव्वा महिना केली का सेवा भेटते आपले आशीर्वाद नारळ. हा. बरं, शेळ्या मेंढ्याची कसं आहे, ह्या बाळू धनगरापाशी नीतिमत्तेनं राहावं लागतंय. हे तर काय आगावपणा चालत नाही, भांडण तंटा काय चालत नाही, नीतिमत्तेनं राहावं लागतं. सेवा करण्याचं महत्व आहे. म्हणजे कसं आहे, मामान सांगितलेलं आहे, करचाला सेवा तर खाचाला मेवा, करचाला चाकरी तर खाचाला भाकरी. बाळानो माझी आनंदानं माझ्या शेळ्या मेंढ्याची सेवा करा, तुमच्या पाठीशी मी उभा आहे म्हणून सांगितलेलं आहे मामानं पहिल्यापासून.
हा. म्हणजे बाळूमामांचं एक म्हणणं आहे, म्हणजे तुम्ही जेवढी सेवा करताल तेवढं तुमच्या आयुष्यात चांगलं घडतंय म्हणा.
हो, चांगलं चांगलं तुमचं आनंदानं मागलं घर दार चांगला, मुलं लेकर सारा आनंदानं चालणार मामाजी चांगल्या वतीने सेवा केली तर. आपण तर मामाचा ही दरबार आपल्याला मोकळा सोडलेला आहे जगात, म्हणजे हुंड्या माळावर ही जत्रा भरलेली आहे. मग ह्या मामाजी आपण जर चांगल्या वतीनं जर सेवा मनापासून मन भावानं जर केली तर आपलं घरचं चांगलंच होणार आहे.
वाईट काय होणार आहे का? चांगले केल्यावर मामाजी आपण तर चांगली सेवा केली शेळ्या मेंढ्याची, मामाचं काय असेल ते इकडलं तकडलं काय असेल ते आपण केलं बघटला, मामाचा परपंजा जर आपण हकारला तर आपला मामा परपंच हकारणार, असे म्हणजे मामाजी एक बोल आहे.
म्हणजे आता मी एक ऐकली तर बाबा आमदार आला म्हणून काय त्याला बाबा प्रायव्हेट मध्ये दर्शन दिलं जात नाही, एका रांगेतच दिलं जातंय.
नाही नाही, आमदार असू द्या, खासदार असू द्या, कोणी असू द्या, मोठा असू द्या, बारका असू द्या, मामाला सारच एक लेवलनं चालतंय.
समान आहे ते म्हणा.
समान आहे, समान. हा गोर गरीब चांगला आहे मामा. म्हणजे कसं आहे, लय म्हणलं तर गोर गरीबावर मामाचं लय ध्यान आहे. लंगडी पांगडी कसली बी मामाला चालते ती, मुकी बिकी असलेली असली नीट होऊन मामा घालत्यात.
आता इथं मी आता ऐकलंय मुक्याला सुद्धा वारसा फोडणारा देव आहे.
ए वाचा मामान लय 4-2 मुकी नीट केलेली आहे ती. होय, लंगडी पांगडी अशी चालत नसलेली असे बोचान जर खरकटच असली तर ते शावा चांगल्या मनोभावन केली की लगेच रिजेस्ट मामा देतात.
नाही म्हणजे कमीत कमी त्यानं 1.25 महिना सेवा केली का त्याच्या माग सगळं संकट दूर होतंय.
हो, 1.25 महिना केली म्हणजे चांगलं थोडं फरकच पडतो चांगल्या वतीनं. जरा ज्यादा जर केले तर आनंद होतो त्याला, चांगलं म्हणजे नीटच करणार मामा.
मुका असेल किंवा आंधळा असेल तर त्यानं कमीत कमी एक 1.25 वर्ष होईना सेवा केली पाहिजे.
हो हो, हो हो, कसले बहिरा असू द्या, मुक्का असू द्या, ते चांगलं होणार. म्हणजे ताकद एवढी ह्या भंडाऱ्यामध्ये ताकद आहे मामाच्या. कपाळाला जर भंडारा लावला आणि मामाचं तर नाव घेऊन तर चांग भलं बोललं तर मामा अर्जंट आपल्या मोहर उभा राहिलेला असतो. हा पाठीशी उभा आहे मामा, एवढी ताकद आहे मामाची.
आता इथं एकूण मेंढर किती आहे काय इथं, म्हणजे टोटल किती खांड आहेत काय?
म्हणजे कसं आहे या मामाचं काय आपल्याला सांगता येणार नाही, मोजना येणार नाही. ते दादाला माहिती असेल, राहुल दादा वाघमोडे, त्यांना सारं माहित आहे कारभार आहे. म्हणजे कसं आहे, पहिल्यापासनं ते चौथी पाचवीला शाळेला होता, मग पहिल्यापासनं सेवा करत होता. मग करत असल्यावर सेवा त्यांची जरा मामाला चांगली मनोभावन परवडली, म्हणजे मोठ्या मनाने केली.
म्हणजे मोठ्या मनाने सेवा
मग मामाला काय वाटलं, बाबा दादा ही राहुल दादा चांगल्या सेवा करणारा मुलगा आहे आणि ह्या आपला बघा चांगला चालवणारा ही मालक आहे, ह्यालाच आपण मालक करावा असं मामाची एक इच्छा झाली म्हणून कारभारी केलाय. हो.
म्हणजे आता इथे एकूण किती खांड आहेत काय, कसं आहेत काय?
खांड म्हणजे कसं आहे माहित आहे का, एक पिवळं, हिरवं, लाल, पांढरं, नारंगी, निळ आणि शेळ्याचा खांडवा आहे.
म्हणजे एकूण 7 खांड आहेत म्हणा.
हो, 7 खांड आहे ती.
आता एवढ्या 7 खंडाची देखरेख कोण करतं म्हणजे असं बाबा एवढ्या आता चारा वगैरे कसं, एवढं मेंटेनन्स कसं असतं?
मेंटेनन्स म्हणजे कसं आहे, एक खांड मालक ठेवलेले आहे ते, प्रत्येक खांडावर एक एक खांड मालक आहे. मग ते खांड मालक का करते ते आपले नेते ते चारून आणते ते, जरा काळजी पुरवतीनं मेंढ्यांना चारा विचारते ते, शेतकऱ्याकडून विचारून चारून घेते ते. शेतकरी काय एखादं म्हणतोय बाबा आमच्या जत्राबाला नाही नाही आम्ही देत म्हणतोय, मग द्या मालक असू द्या, या बाळू मामाची मेंढराय दे, जरी जर खाल्लं चार घास तर तुम्हाला मामा चांगल्या पद्धतीने देणारा ही भगवंत बाळू मामा या द्या म्हणते ती. काय मनोभावान कोण देत या, कोण नाही म्हणत या, असं चाललेलं आहे. मग मेंढ्यांचं भागते, मेंढ्याला देते ती चारा.
आता मी आता असं ऐकलंय की बाबा मामांची मेंढरं आली तर लोक आवर्जून बाबा आपल्या शेतात चरू दे म्हणून सांगते ते.
हो सांगते ती की ज्याला काय जे मेंढ्याचा अनुभव आहे, अनुभव जे असल ते मेंढ्या बोलवून नेऊन चारा चारते ती. आणि ज्याला जे अनुभव कमी आहे ती जरा थोडं नाही करते ती.
म्हणजे थोडं नाही होय.
हो हो हो, असं आहे ती. हो.
आता आता दुसरा एक तुम्हाला प्रश्न राहिले, तर मामांची म्हणजे आता बाबा आरती किती वाजता असते, उदी किती वाजता घालते, म्हणजे कसा प्रकार असतो?
मामाचा कसा आहे होत म्हणजे पहिल्यापासून लवकर 4ला पुजारी उठते ती. 4ला उठले तर आपली पूजा करून एक 5:30ला उद असतो. म्हणजे नियमान पहिलं नियमान 5:30ला उद असतो या, आणि 8:30ला आपली आरती होऊन मेंढर 9ला उठून जाते ती, जकडे तकडे आपले रानाने खंड मालक घेऊन जाते. असं चाललेलं आहे नियोजन. म्हणजे साल आनंदानं चाललेला ह्या 15 नंबर बघ्याचं कसं आहे म्हणजे आशीर्वाद कोणाचा तर मेंढक्याचा हाय म्हणून आपलं चाललेलं आहे. मामाची बी कृपा हाय, आशीर्वाद चाललाय, दादाचा बी आशीर्वाद आहे, राहुल दादाचा. एक मनोभावानं कसं आहे, दादाचा स्वभाव चांगला आहे.
नाही नाही, एक नंबर.
स्वभाव चांगला असल्यामुळं म्हणजे ही लोक जे सोलापूर जिल्ह्यातनं सांगोल तालुका, कोल्हापूर असं खेडे पाडी जी हाय ती, ही लोक म्हणजे दादाचा जरा स्वभाव पटल्यामुळे ही मेंढकी येते ते, म्हणून असं आनंदानं हे बघ्याचं चाललेलं आहे नियोजन.
आता मी आता बघितलं, आता आम्ही आता सांगतो, आता आम्ही आटपाडी भाग, कोण सांगली भागातले, ते कोण कोल्हापूर.
हो.
आता इथं पुणे भागात एवढ्या लांबून सेवेला आलेत, म्हणजे कसं काय बाबा हे असं?
पुन्हा मुंबईपासून येते. आज लांब लांब आलेले ती लोक, काय जवळचे नाही ते. इकडं आंबई जोग आहे, इकडे लांब लांबचे आलेले ते लोक. हो, लांब नाही येते.
म्हणजे जेवढी सेवा करेल तेवढं म्हणजे चांगलंच आहे म्हणत मामा.
नाही नाही, सेवा केलेली कसं आहे, सेवा जर केली तर पुण्य आहे हो ह्यात, पुण्य आहे. जे काय पाठीमाग कोणाच्या काय असेल, काय भूतबाधा, कुठं काय जीवाला भावाला कोणाला आजार पाजार असला तर मामा ही भांडार खाल्ला ना प्रसाद तर मामाचा खाल्ला तर मामाचा अर्जंट आशीर्वाद आहे. म्हणून ही लोक चांगली होते ते, म्हणून ही लोक आपल्या मेंढराला येते ते, शेळ्या मेंढ्याची सेवा मामाजी करून आपलं सव्वा महिना करून आनंदानं आपला आशीर्वाद घेऊन मुला लेकरात आपली जाते. असं मामाचा बी आशीर्वाद आहे.
आता इथं आपल्या 15 नंबर पालखीचे कोण पुजारी आहे, ते कसं आहे काय ते म्हणजे?
पुजारी म्हणजे आपराय पुजारी हाय ते, सोन्या पुजारी हाय, पुन्हा हाय ते आपले हे तिचं भाव आहे, पुन्हा आपला ते काय ही कैलास भाव आहेत.
महेश दादा.
पुजारी आहे ते म्हणजे अशी येते ती जाते ती. पुजाऱ्याचं काय असतं या महिना सव्वा महिना करते ती जाते ती, पण आपराय पुजारी मतून घेऊन नियमानं लय दिवस झाला आपराय पुजारी ठाम म्हणजे मामाची सेवा करतात.
म्हणजे बरेच दिवसापासून. हा.
हो, पहिल्यापासून आपलं लवकर उठणे, 4 वाजता उठायचं, आपलं आंघोळी करायची, मामाची सेवा करून आपलं आनंदानं भंडारा लावायचा. चांगले आहे ते मामा, म्हणजे पुजाऱ्याला मेंढकी बी मानते ती, चांगला आहे बाबा म्हणते ते, आपलं चांगला आहे आपलं अपराय पुजारी अपराय पुजारी म्हणते ती.
आता इथे मी सांगतो, आता संध्याकाळची मला वाटते 10 ते 12 हजार म्हणजे आपलं भक्त येतात, भावी भक्त. मग आता यांच्या प्रसादाचं कसं मॅनेजमेंट करते, म्हणजे कोण असतं काय?
हो हो. या मॅनेजर म्हणजे कसं आहे बरं का, व्यवस्थित आहे त्यांना, त्यांना प्रसाद व्यवस्थित भेटतो, दर्शन व्यवस्थित असतं, या सारं म्हणजे नियोजन याचं टाईट मध्ये.
आता मी आता काय काय ठिकाणी असा चमत्कार ऐकलाय बाबा, प्रसाद 5000 माणसांचा केलाय, 10,000 माणसांनी प्रसाद घेतलाय आणि सर्वांनी पोट भरून घेतलाय.
हा हो,
असं कोणत्या तळावरती झालंय बाबा?
नाही नाही, कमी पडत नाही इथं काय, हे कमी पडत नाही.
हा हा
मामाजी माझी ताकद आहे होय देवाची ह्या.
हा
हे किती तुमचे 10,000 येऊ द्या, 15,000 येऊ द्या, माणूस आलं तर इथं काय उपाशी जात नाही.
हा, म्हणजे प्रसाद घेतल्याशिवाय कोण माघारी जात नाही म्हणायचं.
नाही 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 नाही, मामा जाऊच देत नाहीत.
हा.
हे प्रसाद घेऊन कपाळाला भंडारा लावून दर्शन घेतल्याशिवाय मामा इथनं माणूस हलवू देत नाही.
हम्म.
अशी म्हणजे देवाची ताकद आहे.
हा.
म्हणून भक्त येते ती आनंदानं आपलं मामाची सेवा करते ते. कोण वाडा लोटाय महिला मंडळ येते ते, वाडा लोटून जाते ते, आनंदानं सेवा करून जाते ते. त्यांना बी मामा पगार देते, असं काय फुकट नाही.
हा.
मामा काय म्हणत नाही माझे बाबा माझं काम करा ना असं मोकळ्या हातानं जावं नाही. मामा पगार देते ते काम केलेला दाम आहे, तसं मोकळं जाऊ देत नाही.
म्हणजे आता मी ऐकले सर्व जे मेंढक आहेत ती स्व इच्छेने येतात, म्हणजे त्यांचं बाबा काय माग साडेसाती असेल त्यासाठी बाबा येते ती म्हणायचं असेल.
नाही नाही, इच्छा त्यांचे म्हणजे मन हलत या.
हा.
आज बाबा ह्या 15 नंबर बग्यामध्ये जावा म्हणून त्यांचं मन हलत या. म्हणजे कसं आहे, हे तर कारभाऱ्याचं नियोजन चांगलं असल्यामुळे आणि कारभाऱ्याचा स्वभाव असल्यामुळे ही मेंढकं येते. आणि त्या मेंढक्याला कसं आहे आनंद वाटतो जीवाला. म्हणजे 15 नंबर मध्ये आल्यावर कसं वाटतं आणि कुठं दुसरीकडे गेल्यावर कसं वाटतं, म्हणजे ओळखीमुळे येते. ज्याच्या त्याच्या बग्यात कसं आहे, ज्याच्या त्याच्या बग्यात ओळखीनं आपलं पहिल्यापासून जे आलेले आहे ते ज्या त्याच्या वतीनं आपलं जाते.
मी आता असं ऐकलं बाबा, जे बाबा 15 नंबर बग्यामध्ये आलाय ते म्हणजे काय आहे, म्हणजे मला वाटतं आता वर्षात काय काम लागलं तर जातो माघारी, पुन्हा अनेक 10 दिवसांनी 15 दिवसांनी येतच राहते ती मला देवाशी.
म्हणजे कसं आहे, जे जे घरी जे काम असतं थोडी कसं आहे, मी अडचण असते देव प्रत्येकाच्या.
हा.
मग मामा काय म्हणते, तर बाबा तुझी जर अडचण असली 4 दिवस जा, तुझी बायका पोरं मागला परपून जा बघ, आणि 4 दिवसानं आपली माझी सेवा करायला ये. तुला काय करू वाटेल तेवढी आनंदानं सेवा कर आणि मेवा खाऊन जा.
असं आहे.
हा, तर जय बाळूमामा मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुम्ही आपलं जिथून व्हिडिओ बघता तिथून आपलं बाबा कमेंट करा, बाबा इथून व्हिडिओ बघतो, म्हणजे आम्हाला पण कळलं पाहिजे आमचे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात. एकदा आपल्या बाळूमामाचा गजर करते आपले हे बंधू, एकदा गजर करा देवा आपल्या.
म्हणजे
बोला बोला बाळू मामाच्या
अरे, चांगले!
बाळू मामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने
चांगले!
जय बाळू.
जय बाळू.